माजी सरपंच रेखाताई रवी पांडव, ग्रामपंचायत डोणगाव अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला कचरा कुंडी वाटप करण्यात येत आहे. सदर कचरा कुंडीचे नियोजन सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये आराखड्यामध्ये तरतूद करण्यात आली होती. तर तरतुदीनुसार आज रोजी खर्च करण्यात येत आहे. प्रत्येक कुटुंबाला ओला आणि सुका कचरा असा वाटप करण्यात येत आहे. योग्य तो वापर करण्यात यावा असे आवाहन माजी सरपंच सौ रेखा रवी पांडव, ग्रामपंचायत डोणगाव करीत आहे.
आज रोजीच्या सदर कचरा कुंडी वाटप करण्यात आले आहे, याचे कोणत्या कृती आराखड्या माध्यमातून खर्च करण्यात येत आहे?
ग्रामपंचायत डोणगाव अंतर्गत सन तेवीस चोवीस या वर्षामधील कृती आराखड्याप्रमाणे ई टेंडर लावून आजच्या रोजी जे कचरा कुंड्या वाटप करणं सुरू आहे, त्यामधून खरेदी करण्यात आलेले आहे. प्रत्येक कुटुंबाला एक ओला कचरा आणि एक सुका कचरा अशा पद्धतीने कचरा कुंडीचे वाटप करण्यात येणार आहे. एकूण ई टेंडरद्वारे निविदा मागून ई टेंडरद्वारे ते मंजुरात घेऊन <clears throat> दहा हजार पाचशे एकूण कचरा कुंडीची खरेदी करण्यात आलेली आहे. ते प्रत्येक कुटुंबाला एक कचरा कुंडी एक एक कचरा कुंडी देण्यात येणार आहे.